नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडामध्ये अर्धवट माहिती घेऊन फाडले बॅनर. मोखाडा तालुक्यातील खोडाळा शहरामध्ये माननीय निलेश सांबरे यांचे बॅनर फाडण्यात आले. कोणतीही सहनिशा न करता खोट्या अफवेला बळी होऊन पालघर जिल्ह्यातील शिक्षण सम्राट माननीय निलेश सांबरे साहेबांचे बॅनर फाडण्यात आले. पालघर जिल्ह्यातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होऊ नये म्हणून दाखल करण्यात आलेली याचिका क्रमांक सत्त्याण्णव छेद दोन हजार तेवीस चा जाणून बुजून चुकीचा प्रचार करण्यात आला. खोट्या अफवेला बळी होऊन माननीय निलेश सांबरे यांचे बॅनर फाडून दोन गटात तेढ निर्माण करण्याचे काम करण्यात आले. घडलेल्या प्रकाराची माहिती कळताच जिजाऊ कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरला. कारण नसताना घडलेल्या निषेधार्थ प्रकाराला जिजाऊ कार्यकर्ते आक्रमक होत चालले आहेत, असे जावेद भाई शेख व रोहित चक्रवर्ती यांच्या लक्षात आले. विरोधकांनी चुकीचे प्रचार करून दोन गटात तेढ निर्माण करण्याचे कार्य केले असल्याचे सरसकट पुरावे दोन्ही गटांसमोर सादर केले. माननीय निलेश सांबरे साहेबांनी दाखल केलेली याचिका क्रमांक सत्त्याण्णव छेद दोन हजार तेवीस पेसा भरती विरोधात नसून जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचे हितासाठी दाखल केली गेली आहे हे सगळ्यांच्या लक्षात आले. खोट्या व्हॉट्सअप मेसेजला बळी होऊन कार्यकर्त्यांकडून चूक झाली असल्याचे दुसरे गटाने मान्य केले. घडलेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करत तालुक्यातील शांतता व सुव्यवस्था टिकविण्यासाठी तसेच समाजाच्या हितासाठी यापुढे सुद्धा दोन्ही गटांनी मिळून मिसळून काम करावे अशी समजूत देऊन नाराज कार्यकर्त्यांची सारवासारव करण्यात आली. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी मोखाडा प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.
त्यामध्ये जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेशजी सांबरे यांचं नाव देखील होतं. तर ह्या गैरसमजामधनं त्यांनी कोर्ट कोर्टामध्ये जी याचिका जी दाखल केली तर ती शिक्षकांना न जाण्यासाठी, कारण शाळा ह्या बिना शिक्षक बिना शिक्षकाच्या होतील आणि शून्य शिक्षकी होतील आणि यामध्ये विद्यार्थ्यांची नुकसान होईल, तर त्याकरता पहिले शिक्षकांची भरती व्हावी किंवा जिल्हा परिषदेमध्ये जे जे विभाग आहेत याच्या भरत्या व्हाव्या आणि त्या झाल्यानंतर ह्या शिक्षकांना सोडण्यात यावं असं या याचिकेमध्ये आपल्या जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं आणि ती त्यांनी इथे दाखवली.
कालचा जो प्रकार झाला हा अनावधानाने किंवा एकंदरीत व्हॉट्सअपच्या आलेल्या मेसेजमुळे अनावधानाने गैरसमजुतीतून त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं यातून कुणाच्या भावना दुखावल्या असतील, सांबरे साहेबांच्या भावना दुखावल्या असतील तर आम्ही आदिवासी समाजाचे पदाधिकारी म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करते म्हणून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि असा प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी आमच्या समाजाच्या युवकांना देखील सांगतो. तर कृपया कुणी अशा पद्धतीची चुकीची व्हॉट्सअपची पोस्ट कृपया फॉरवर्ड करू नका. याचिकाकर्ते काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण आधी जाणून घ्या आणि नंतरच कुठलंही आंदोलन किंवा काही करावं अशी देखील आमच्या सगळ्या समाज बांधवांना मी विनंती करतो.
आणि कृपया हे प्रकरण अधिक चिघळणार नाही यासाठी आपण सगळ्यांनी दखल घ्यावी.